नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज मी पाण्यावर बगर हातपाय हलवता कसं झोपू शकतो आणि त्या झोपताना माझी टेक्निक काय आहे, कशा प्रकारे मी हे सगळं करू शकलो. मागील बऱ्याच वर्षापासून माझी पोहण्याची प्रॅक्टिस आहे, पण त्या प्रॅक्टिसमध्ये मला काही गोष्टी अशा करता आला, त्या म्हणजे मी पाण्यावर झोपू शकतो आणि झोपल्यावर कुठल्याही प्रकारचे हातपाय न हलवता जसं आपण पलंगावर झोपतो तशा प्रकारचं मी झोपू शकतो. आपण बघू शकता की ते मी खाली पाण्यावर इथं झोपलेलो आहे, कुठल्याही प्रकारचं हातपाय मी हलवलेलं नाही आहे आणि माझे तोंड उघडं आहे, माझे पाय बी वर आहे, माझं शरीर तुम्हाला दिसू लागलेलं आहे. हा स्विमिंग पूलमध्ये अब्दी मंडी आमच्या शेख साहेब व आम आमचे मित्र मान्य श्री खुसरो भाई यांच्या सहयोगानं आम्हाला हे करता आलं. त्यांनी त्यांच्या फा फार्म हाऊसमध्ये त्यांच्या स्विमिंग पूलवर हा प्रयोग आम्ही केला होता आणि त्यातून त्यांनीही बघितलं की कुठली कसं कुठल्या प्रकारच्या हातपाय न हलवता ते कसं पाण्यावर मी झोपू शकतो. तर माझ्यामध्ये अशी क्षमता आहे की मी घंटोघंटे बगर हातपाय हलवता पाण्यावर झोपू शकतो, अशी प्रकारची माझ्यामध्ये ती कलाकारी आहे, ती प्रकारचं माझ्यामध्ये क्षमता आहे. तर याचं मी रेकॉर्डसुद्धा बनवणार आहे, परंतु आता सध्या तरी मी हे तुम्हाला दाखवू शक शकतो की कशा प्रकारचं मी पाण्यावर इथं तरंगताना तुम्हाला दिसू लागलेलो आहे. कुठल्याही प्रकारचं पाय हातपाय हलवत न हलवता मी पाण्यावर झोपलेलो आहे आणि झोपल्यानंतर हे तुम्हाला दिसू लागलेलं आहे की मी कसं पडलेलो आहे. चारीकडून माझे मित्र खुसरू साहेब व शेख साहेब व त्यांचे चिरंजीव हे फोटो घेऊ लागलेले आहे आणि शेख साहेबसुद्धा स्वतः ते बघू लागलेले आहे, त्यांनीसुद्धा त्या सगळ्या गोष्टी बघितल्या. आता तुमच्यासमोर खुसरू साहेब व्हिडिओ शूटिंग घेताना दिसू लागलेले आहे. मी पाण्यात जरी असलो तरी माझं पाण्यावर झोपणं मला कुठल्याही प्रकारचं अवघड जात नाही, मी सहज पाण्यावर झोपू शकतो आणि कुठल्याही प्रकारचं काही हातपाय न हलवता या सगळ्या गोष्टी मला चांगल्या प्रकारे करता यायला लागलेल्या आहे. कारण की त्याच्या पाठीमागचं कारण हे आहे की हा हा माझा स्वतःचा एक अनुभव आहे की आपण पाण्यावर झोपू शकतो, पण ते करण्यासाठी मला ते रेकॉर्ड करणं गरजेचं होतं. ते रेकॉर्ड करण्यासाठी माझे मित्र मान्य श्री खुसरो साहेब यांनी मला प्रोत्साहित केलं आणि यांनी हे शेख साहेबाच्या फार्म हाऊसवर घेऊन गेले. तिथल्या स्विमिंग पूलवर मला तिथं त्यांनी सगळं अवेलेबल करून दिलं. आणि आता स्वतः बी शूटिंग घेत आहे आणि आमचे मित्र शेख साहेब ते सुद्धा शूटिंग घेऊ लागलेले आहे आणि अशा प्रकारे इतकं जवळून हे बघायला मला भेटू लागलेलं आहे. आपण सुद्धा हे बघू शकता की किती म्हणजे मी पाण्यावर कसं आरामशीर झोपलेलो आहे, जसं की मी पाण्यावर एखादी डेड बॉडी पडलेली तशा प्रकारचं पाण्यावर झोपताना दिसू लागलेलं आहे. खरं तर इतकं सोपं नाही आहे. माझं वर्षोवर्षाचं मी बचपनापासून पोहतो, पोहताना मला विहिरीमध्ये, तलावामध्ये, नदीमध्ये, नाल्यामध्ये पोहण्याची चांगली प्रॅक्टिस आहे, पण पाण्या प प्रॅक्टिस पोहणं वेगळं आणि पाण्यावर झोपणे, जसं आपण पलंगावर जर झोपतो तशा प्रकारचं पलंगावर झोपणं हे सोपं नाही आहे आणि तेच.